जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 187. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. जुन्या आठवणींना भरपूर वाव असतो, ते फक्त लक्षात ठेवले पाहिजे. त्याचप्रकारे मी साई दर्शन हॉटेलला कामाला होतो. त्याच ठिकाणी एक शिंगवेचे नारायण पगारे म्हणून ड्रायव्हर होते. ते ड्रायव्हरचे काम करत असत. काही दिवस त्यांनी आमचं ट्रॅव्हल्स ऑफिस होतं त्यावेळेस आमच्या गाडीवरती काम केलेले होते. आणि त्यांचे वडील, आई हे शेती महामंडळामध्ये शिंग्यालाही कामाला होते आणि त्यांच्या जाधव वस्तीवरती येणं जाणं असायचं. त्यामुळे ते आमचे फारच परिचयाचे होते. जेमतेम आम्ही एकाच वयातील असो. एकाच वयाचे असल्यामुळे लहानपणी ज्यावेळेस मी निमगवडीला असायचो, तिथून सुट्टीमध्ये जाधव वस्तीवर गेलो की गाया चरण्यासाठी दोस्ताबरोबर जायचो. आणि त्यावेळेस त्यांचे वडील हे शेती महामंडळातील शेतामध्ये एका झाडाखाली बसत असायचे. ती ओळख आमची फार जुनी ओळख झाली होती. वडिलांनाही तिथे जावं यावं लागत असल्यामुळे ती ओळख सर्वांची झाली होती. त्यामुळेच साई दर्शन हॉटेलला ते ड्युटीवर आल्यानंतर मग ती ओळख आणखीच गाढ झाली आणि त्या ओळखीतूनच त्या आठवणी ताज्या होऊ लागल्या होत्या. नदीकाठी जाणे, पोहणे, त्यामुळे ते सर्वांचे एक प्रकारे आठवणीतून उजाळा निर्माण होतो आणि ह्याच आठवणी सदैव स्मरणात राहिल्या पाहिजे. म्हणून मी ह्या आठवणी एका कागदावर नमूद करत असतो. परंतु अशाच योगायोगाने एखादा मित्र भेटला तर मग त्या आठवणी पुढे सरकू लागतात, त्याला चालना मिळते. हे सर्वांनाच ऐकण्यासाठीही प्रोत्साहित करते. म्हणून मी यूट्यूब चॅनलवर ह्या आठवणी नमूद केलेल्या आहेत. बरेच काही लहानपण सांगून जाते. लहानपणामध्ये कोण काय करेल त्याचा नियम नाही. खेळता खेळता माणूस किती लांब जातो याचाही विचार तो करत नाही. लहानपणात आबाधबी खेळणे, गोट्या खेळणे, विटी दांडू खेळणे, गलगल खेळणे हे लहानपणी असायचं. आणि आम्ही ज्यावेळेस सुट्टीमध्ये गाया चरण्यासाठी रानात जायचो त्यावेळेस आम्ही असंच करायचो. ज्या ठिकाणी खेळ रंगला मग त्या गाया कुठे चरतात याचं भानही राहत नसे. त्या गाया मग दुसऱ्या रानात गेल्यानंतर तिथला शेतकरी यायचा आणि ओरडायचा. मग मात्र आमची दमछाक व्हायची आणि मग ते घरापर्यंत घरानं जायचं. घरापर्यंत ग्रहणं गेल्यानंतर घरचेही बोलू लागायचे. ते खेळात इतकं इतकं आम्ही मग्न होऊन जायचो की सर्वच देहभान विसरून जायचो. ते इटू दांडू खेळता खेळता ते गाया बाजूलाच राहायच्या आणि आम्ही ते इटू दांडूच्या खेळात दुसरी भलतीकडेच फिरत राहायचो. असे अनेक जुन्या आठवणी मला त्या ताज्या होऊ लागल्या होत्या. साई दर्शन हॉटेलला आलेला नारायण पगारे ड्रायव्हर या तोही काही गोष्टी सांगू लागला होता. पुढील भागामध्ये मी त्या गोष्टी तुम्हाला सांगेल.